चोरलेल्या नकली शिवसेनेचे अतिशय महान अतिशय पराक्रमी महान असे नेते रामदास भाई काल बोलताना म्हणाले खर तर रामदास आणि त्यांच्या विचारांचे आणि त्यांनी दिलेल्या योगदानाचे वर्णन करायला एवढा कागद सुद्धा फार झाला हो भाई काल म्हणाले उद्धव ठाकरेंना उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही ही तुमची प्रवृत्ती जी आहे ना ती उद्धव ठाकरेंना नाही एकनाथ शिंदेला एक दिवस उद्ध्वस्त करेल भाई आणि तुम्ही अशा वृत्तीच्या आहात जिथं राहता जिथं खाता तिथंच घाण करता माझ तर एकनाथ शिंदेला सांगणं असेल तुम्ही या रामदास कदमांपासूनच सावध राहा खऱ्या अर्थानं वार जर करायची वेळ आली तर पहिला वार तुमच्यावर हे रामदास कदम करतील आणि हे ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला आतापर्यंत सांभाळलं मंत्रीपद दिली आमदारक्या दिल्या आमदारकीचे बी फॉर्म मिळवताना तुम्ही त्यांचे बुटासह पाय धरले कधी काही हे लोकांनी बघितलेलं आणि तुम्ही त्या लोकांच्या विरोधात आता उपरती आल्यासारखं बोलत आहात लक्षात ठेवा महाराष्ट्रातील जनतेनं तुमचं कालचं वक्तव्य ऐकल्यानंतर फक्त आणि फक्त हसून त्याला दाद दिली याच्या उपर काही झालेलं नाही तुमचं वक्तव्य म्हणजे महाराष्ट्रातील हास्य जत्रेचा एक एपिसोड असल्यासारखं लोक आता घेत आहेत आणि तुम्ही ही हास्य जत्रा कायम अशीच चालू ठेवावी तुम्ही म्हणता तुम्ही जे बोलता त्याच्या शंभर टक्के उलट घडतं हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे आणि तसंच घडेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम्हाला भरारी घेताना दिसेल आणि एक दिवस नक्की असं येईल की तुम्हाला पुन्हा मातोश्रीचा दरवाजा दिसेल तेव्हा मात्र वेळ संपलेली असेल तुम्हाला पुन्हा एकदा उपरती झाल्याशिवाय राहणार नाही